नमस्कार मित्रांनो, जसं की मागच्या वेळेस तुम्हाला मी हे देशी ढोबळी दाखवली होती. ही जी देशी ढोबळी आहे ही मोस्टली सांगली जिल्ह्यामध्ये आणि सोलापूर जिल्हा आणि कर्नाटकमधले काही तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये लावली जाते. तर ही खाण्यासाठी एकदम तिखट, चवीला एक नंबर अशी व्हरायटी आहे. हायब्रिड नाही आहे हे. मोस्ट ऑफ the time शेतकरी बियाणं त्याचं धरतात आणि तयार करतात घरच्या घरी. याचं बी विकत मिळत नाही. तर आज आपण ह्याचा दुसरा तोडा करतो आहे. ही छोटी आहे, तर ह्यातली एक मोठी आपण तोडून घेऊया. ही अशी मिरची खाण्यासाठी खूप सुंदर असते. तिखट मिरची, आपली जी नॉर्मल जी मिरची आहे त्यापेक्षा हिची टेस्ट जरा युनिक आहे. खायला एक नंबर असते ही मिरची. तर ह्याची भाजी केली जाते. कुठंतरी कुठंतरी आता इथे एक बारकी छोटी, अशी छोट्या छोट्याच मिरच्या लागते त्या, खूप मोठ्या नसते त्या. तर आपण बघूया, मागच्या वेळेस एका भाजीपुरतं आपल्याला गावली होती. आता ह्या झाडाला जवळजवळ 4 मिरच्या लागल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ह्या झाडाला चांगली सेटिंग झाली होती, म्हणजे ह्याचा अर्थ. आता आपण ह्या चारीच्या चारी मिरच्या तोडून घेणार आहोत ह्याच्या. आज आपल्याला किती किलो मिरची निघते ती बघायची. तर खालच्या मिरच्या तोडल्या म्हणजे वरच्या मिरच्यांना सेटिंग चांगली होते. आणि ह्याची भाजी खरंच एक नंबर होते. आणि जी नॉर्मल ढोबळी आहे त्याच्यापेक्षा ह्याला बाजारामध्ये डबल रेट असतो. म्हणजे जर बाजारामध्ये दुसरी मिरची जर 50 रुपये किलो चालत असेल तर ही 100 रुपये किलो चालते. ती जर 80 रुपये किलो असेल तर ही 160 रुपये, 150 रुपये किलो ह्या रेटनं जाते. आता इथं बी एक आहे. छोटे छोटे एवढ्याच लागतात ह्या मिरच्या, असं नाही की खूप मोठ्या होत्यात, ह्या मोठ्या होत नाहीत, एवढ्या छोट्या छोट्याच मिरच्या लागतात. आता इथं बी आहे. तुम्ही म्हणताल एवढ्या छोट्या छोट्या का तोडतोय, तर ह्यांची साईज एवढीच होती, ह्याच्यापेक्षा मोठी साईज ह्याची होत नाही. आणि ह्याची भाजी खायला एक नंबर असते. शेंगा, आपली जे शेंगा असतात ना, त्याचं शेंगा टाकून, शेंगदाणे ह्याच्यामध्ये भाजीमध्ये टाकून ह्याची पातळ भाजी केली जाते. एकदम सुंदर अशी भाजी याची होती. तर एका झाडाला दोन दोन मिरच्या आपल्याला किंवा एक मिरची अशा प्रकारे आपल्याला मिळते. हे का छोट्या छोट्या मिरच्या आहेत. छोट्या छोट्या मिरच्या आपण काढून घ्यायच्या, म्हणजे वरच्या मिरच्या सेट होतील.
याची टेस्ट एकदम युनिक आहे. ही आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्येच आढळती. काही लोकांना माहीतसुद्धा नाही आहे की अशी अशी मिरची आहे म्हणून. ह्याचं बी काही शेतकरी धरतात दरवर्षी लावण्यासाठी. ह्याचं बी दुकानामध्ये विकत मिळत नाही, दुकानामध्ये विकत ह्याचं बी मिळत नाही. हायब्रीड नसल्यामुळं दरवर्षी शेतकरी ह्याचं हे बघा उत्पादन घेत राहतात. ज्याला लावायची ह्याला उत्पन्न थोडं कमी असतं, पण रेट ह्याला डबल असतो, डबल रेट मिळतो. म्हणजे जवळजवळ आत्ता मार्केटमध्ये सध्या 180 ते 150 रुपये किलो ह्या मिरचीचा रेट चालू आहे. 50 रुपये पावशेर ही मिरची आता जाते बाजारामध्ये. 50 रुपये पावशेर ही मिरची आता सध्या मार्केटमध्ये विकली जाते. आपल्याला मला वाटते एक अर्धा एक किलोपर्यंत ही मिरची आता सापडेल. काही झाडांना लागली, काही झाडांना नाही. हा दुसरा तोडा आहे, म्हणजे पहिला तोड्यामध्ये किती एक 10-12 मिरच्या गावल्या होत्या, आता त्याच्यापेक्षा जरा जास्त गावल्यात. तर आता वरची जी सेटिंग असेल ती चांगली होईल. आपण ह्याच्यावर कसं आहे, जरा थ्रिप्सचा जरा अटॅक जास्त असतो, व्हायरस थ्रिप्स जास्त असतो या व्हरायटीवर. देशी असल्यामुळं पण आपल्या ह्याच्या कुठंच व्हायरसचा काही प्रादुर्भाव झाला नाही आहे, कारण आपण त्याला तसं पाहिजे तसं मेंटेन केलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ढोबळ्या हे बघा तोडल्या आहेत. जवळजवळ अजून भरपूर झाड आहेत. पूर्ण झाडांचं तोडून झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो हे किती किलो आपल्याला निघले. काय काय झाडांना आत्ताशी सेटिंग व्हायला चालू झाली, पहिलंच हे हार्वेस्टिंग आहे. जर तुम्हाला ह्याचं बी किंवा अजून काय माहिती हवी असेल तर तुम्ही मला या व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. मी तुम्हाला ह्याचं बी किंवा ही मिरची कशी लावायची आणि कशा प्रकारे याच्यावर स्प्रे औषधांचं घ्यायचं हे तुम्हाला माहिती सांगेल. घरी खाण्यासाठी तुम्ही 8 ते 10 झाडं तुमच्या गार्डनमध्ये सुद्धा ह्या देशी ढोबळीची लावू शकता. सुंदर अशी. आणि हे तर बघा आपल्याला मुळा बी लावलेला आहे, एक मिरचीमध्ये मुळा बी लावून टाकला आहे घरच्यांनी. इथे हे बऱ्यापैकी लोकांनी मिरची महाराष्ट्रात खाल्ली नसेल, काही लोकांनी खाल्ली असेल, ज्या भागात मिळते त्या भागामध्ये. मोस्ट ऑफ the time ही इथं अवेलेबल नसते. 50 ते 60 रुपये पावशेर या रेटनं ही मिरची जाते मार्केटमध्ये. आणि उत्पादनसुद्धा कमी असल्यामुळं बऱ्यापैकी लोक लावत नाही. देशी येते. ह्याची साईज बघू शकता कशी आहे. एक दोन चार, दोन चार ढोबळ्या. हे बघा, ह्या एवढी साईज असते, याच्यापेक्षा मोठी साईज ह्याची होत नाही. हे का झाली एवढीच आहे. अशा प्रकारे आपल्या ढोबळीची तोडणी झालेली आहे. तर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला एक अर्धा किलो ढोबळी मिरची आपल्याला गावली.